Audio Jungle.
India TV9 News Maharashtra.
गेली अनेक वर्ष वृक्ष लागवड व संवर्धन चळवळीत अग्रेसर असलेल्या इको नेचर क्लबने दरवर्षीप्रमाणे यावर्षीही सोलापूर शहरातील प्रत्येक प्रभागांमध्ये मोकळ्या परिसरात वृक्ष लागवड करण्यास सुरुवात केली आहे. वर्षभर संवर्धनाची जबाबदारी घेतली आहे. सोलापूर जिल्हा पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांच्या प्रमुख उपस्थितीत सुरुवातीस सकाळी लिटिल फ्लॉवर स्कूल येथील परिसरात वृक्ष लागवड करून क्रीडा संकुल येथील लॉन टेनिस परिसर, न्यायाधीश निवासस्थान, आरोग्य विभाग, अशोक चौक परिसर, स्वामी विवेकानंद नगर परिसर, सैफुल जुळे सोलापूर, विजापूर road, Soregaon, SRP camp, police बल गट क्रमांक 10, जिल्हा परिषद शाळा अशा अनेक ठिकाणी जागतिक पर्यावरण दिनानिमित्त वृक्षारोपण करण्यात आले. उपस्थित जिल्हा पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, इको नेचर क्लबचे मुख्य प्रवर्तक व पर्यावरण दूत doctor Manoj Devkar, Maharashtra lawn tennis association सोलापूरचे अध्यक्ष व वन विभागाचे अधिकारी आंतरराष्ट्रीय खेळाडू संध्याराणी बंडगर, पर्यावरण प्रेमी रेश्मा माने, डॉक्टर बलदवा, मुख्याध्यापक प्रदीप कलखामकर, जिल्हा क्रीडा अधिकारी नरेंद्र पवार, नूतन क्रीडा अधिकारी मयुरी पवार, तालुका क्रीडा अधिकारी माधुरी गावडे, रीमा पवार, पर्यावरण अधिकारी अक्षय मोरे, पर्यावरण व्यवस्थापक स्वप्नील सोलनकर, उद्यान अधीक्षक किरण जगदाळे, निसर्ग देवकर, उज्ज्वला देवकर, आदर्श धडे, शशिकला कुलकर्णी आदी उपस्थित होते. सर्व देशी आणि औषधी वृक्ष यावेळी लावण्यात आले. तसेच सोलापुरातील माझी वसुंधरा अभियानांतर्गत सर्व इकोनेचर क्लबचे पर्यावरणप्रेमी यांनी शहरात वेगवेगळ्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वृक्ष लागवड केली.